धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग शहरात बस स्टँडजवळ शिवराज हॉटेलसमोर मंगळवारी रात्री एक भयंकर घटना घडली. नळदुर्गचे पप्पू सुरवसे यांच्यावर दोन ते तीन अज्ञातांनी मिळून कोयत्याने सपासप वार करून पप्पू सुरवसे यांना जागेवरच खलास केले. या घटनेची माहिती मिळताच नळदुर्ग पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी घटनास्थळी हजर होऊन पंचनामा केला. ही घटना पूर्ण वैमनस्यातून झाली असल्याची माहिती मिळत आहे. सदरील घटनेचे सीसीटीव्हीची पडताळणी व घटनेचे तपास पोलीस पथक करत आहेत. त्याच्यावर नळदुर्गचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी Solapur Nama twenty four news चॅनलशी बोलताना काय म्हणाले पहा.
दिनांक सत्तावीस पाच पंचवीस रोजी अ, तुळजापूर तालुक्यातील पोलीस स्टेशन नळदुर्गच्या हद्दीतील एस टी स्टँडजवळ असलेल्या शिवराज अ, बारच्या समोर अ, यातील मृतक सूर्यकांत उर्फ पप्पू सुरवसे आणि जय जयकुमार गायकवाड दोघेही राहणार नळदुर्ग नळदुर्ग यांची भांडण झाली आणि यात जयकुमार गायकवाड यांनी अ, तू मुंबईवरून समाजसेवा करायला इथं कशासाठी येतो यावरून दोघात वादावादी झाली. जयकुमार गायकवाड यांनी आपला मुलगा सोहम गायकवाड यास बोलून घेतलं आणि सोहम गायक अ, सोहन गायकवाड व जयकुमार गायकवाड यांनी अ, हत्यारानं सूर्यकांत उर्फ पप्पू सुरवसे याच्यावर वार केले आणि जागेवर तो मयत झाला. अ, पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक एकशे त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस एकशे तीन एक तीन पाच बी एन एसनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. यात दोन्ही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत व माननीय न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा धाराशिवच्या पोलीस अधीक्षक Shrimati Khokar madam, additional S P madam Amna madam व अ, तुळजापूर उपविभागीय अधिकारी देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.